माहेराहून पिकअप गाडी घेण्यासाठी पन्नास हजार रुपये आणावेत यासाठी विवाहितेला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी घोडेगाव येथील सासरच्या चौघांविरुद्ध सोनई पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलिसांनी मृत महिलेच्या पतीला ताब्यात घेतलं आहे. मोनिका रामकृष्ण पटारे, वय वर्ष तीस, असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. गेल्या पाच दिवसांपासून ही महिला बेपत्ता होती. रविवारी तालुक्यातील दिडगाव शिवारात पाटाच्या पाण्यामध्ये मोनिकाचा मृतदेह आढळून आला आहे. या संदर्भात मयताचे वडील राजेंद्र वालतुरे, राहणार घुमनदेव, तालुका श्रीरामपूर यांनी फिर्याद दिली आहे. यामध्ये म्हटलं आहे की घोडेगाव येथील रामकृष्ण पटारे यांच्याशी अकरा वर्षांपूर्वी माझ्या मुलीचा विवाह झाला होता. मोनिकाला दोन मुली आणि एक मुलगा आहे. मोनिकाचा पती रामकृष्ण शिवाजी पटारे, सासरा शिवाजी देवराव पटारे, सासू शांताबाई शिवाजी पटारे आणि भाया अनिल शिवाजी पटारे हे गेल्या काही दिवसांपासून पिकअप गाडी घेण्यासाठी माहेरहून पन्नास हजार रुपये आणावेत आणि चारित्र्याचा संशय घेऊन शारीरिक आणि मानसिक छळ करत होते. त्यातूनच मोनिकास आत्महत्या केल्याचं प्रवृत्त केल्याचं फिर्यादीमध्ये म्हटलं आहे. पोलिसांनी चौघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला असून पती रामकृष्ण यास ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान शोकाकुल वातावरणात घोडेगाव येथे मयत मोनिकावर अंत्यसंस्कार करण्यात आले. S nine मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.